राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी गोदावरी पाटबंधाऱ्याच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेत संवाद साधलाय. पाहूयात.
गोदावरी महामंडळाची कार्यक्रम आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचा आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प जो राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे, त्या अनुषंगिक विशेष करून मराठवाड्यातील पाण्याची तूट भरून काढण्यासाठी आपण जे काही नियोजन केलेलं आहे त्याची विस्ताराने चर्चा होऊन त्याला काही आपण मान्यता दिलेली आहे. विशेष करून पश्चिम वाहिन्याचे पाणी आपण जे गोदावरी खोऱ्यात आणणार आहोत, साधारण 80 TMC पाणी आहे. ते पाणी आणण्याच्या संदर्भात आता प्रकल्प आराखडा आपला जवळजवळ जानेवारीपर्यंत शासनाला सादर होईल. त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया सुरू होईल. साधारण या प्रकल्पाला प्राथमिक अंदाज आहे की साधारण 70,000 कोटी रुपये खर्च येईल. पण ते पाणी आपल्या खोऱ्यात आल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं त्या संदर्भात सर्वेक्षण, त्यामध्ये आपल्या देशातील जे काही प्रमुख पायाभूत सुविधामध्ये किंवा धरणाच्या मध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, खाजगी संस्था आहेत, त्यांना बोलवलं होतं. प्रमुख वित्त संस्था आहे देशभरातल्या त्या ठिकाणी बोलवल्या होत्या. आणि आम्ही जलसंपदा खात्याकडून मग ते नळगंगा वैनगंगा प्रकल्प आहे जो विदर्भाचा वरदान ठरणारा प्रकल्प आहे, आपला प्रकल्प आहे जो आहे नदीजोड प्रकल्प आहे जो गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्याचा आहे, हायब्रिड NUT प्रकल्प धोरणाच्या अंतर्गत ते प्रकल्प आपण घेणार आहोत, असं प्रकारचा मी एक नवीन धोरण त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. आपण लोक हॅममध्ये पूर्वी करायचे, आता हायब्रिड NUT मध्ये तो प्रकल्प आपण माध्यमातून करावं. आणि मग त्या सगळ्या जवळजवळ 12-13 संस्था आल्या, तुम्ही अरेंज करा आणि त्याला अतिशय चांगलं यश मिळालं. याच्यामध्ये आपल्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या मागणीनुसार सेलू व मानवत तालुक्यातील 54 गावांना पाणी उपलब्ध करून देणे, तसं पूर्णा प्रकल्पातील जिंतूर तालुक्याला पाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात आम्ही आता आदेश दिलेले आहेत. पाणी उपलब्ध आहे, पण बऱ्याचशा भागांमध्ये जे येलदरी मला वाटते प्रकल्पातून आज पूर्ण क्षमतेने पाणी वापरलं जात नाही, त्यामुळे पाणी उचलून त्या ठिकाणी वॉटर बॉडीज आहेत, तलाव आहेत, मायनर टँक्स आहेत, ते भरून द्यायचा आम्ही आज निर्णय घेतला की त्याचं सर्वेक्षण ताबडतोब करावं असे आज त्यामध्ये निर्णय झालेला आहे. पण पाणी उपलब्ध आहे आणि वापरलं जात. अजिंठा बंधाऱ्याचे काम सुद्धा जे आहे त्याचा संकल्पन मंजूर केलं आपण.
आणि त्याच्या सुद्धा ते SLTCला सादर करण्यात आलेलं आहे. मला वाटतं त्या सुद्धा कामाला आपण आता 1200 हेक्टरचं काम त्याच्यामध्ये हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल, त्याला आपण आता मान्यता देतोय. सोयगाव प्रकल्पातून जंगलातांडा प्रकल्पाच्या नवीन बंद नलिकाद्वारे पाणी सोडावं अशी मागणी होती, तर आता नवीन मागणी आली होती, आम्ही त्याला सर्वेक्षण करण्याचे आदेश दिलेले आज.
खेळणा प्रकल्पाची
आणि खेडणा प्रकल्पाची उंची वाढवणं, खेळणा प्रकल्प तो आम्ही आज निर्णय केलेला आहे. आज म्हणजे साधारण मला वाटतं एकूणच
खेळण्याची उंची किती वाढणार? खेळणा प्रकल्पाची उंची किती?
1.6
मागणी आहे 1.6, परंतु आपण पाणी उपलब्धतेप्रमाणे मान्यता
0.8 mm क्यूबचं तिथं स्टोरेज होऊ शकतं ॲडिशनल, असं आमचा सर्वे सांगतोय. ऑलरेडी ती प्रकल्प पूर्वी त्यांनी दिलेली मागणी होती, विटेकरांची तीच मागणी होती, याची तीच मागणी होती, त्यामुळे पाणी उपलब्ध करून देण्याचा फक्त प्रश्न आहे. तर ते पाणी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आता
सर्वेक्षण पूर्ण केलं, पाणी कुठून द्यायचं हा त्याच्यावर निर्णय घ्यायचा.
पाणी कुठून द्यायचा खरं याच्यावर निर्णय होता. परंतु
पुढच्या 10 वर्षात तूट पाण्याची तूट भरून निघेल का?
आता हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, म्हणून आम्ही परवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून तो वर्कशॉप घेतला ना, it was really good idea. First initiative होता की आपण काही प्रायव्हेट प्लेयर्स बोलवलेत, म्हणजे मला वाटतं स्टेट बँक कॅपनीच पुढाकार घेतला होता, SBI कॅपनी, ADB आहे, SBI, तुमचं IDBI, sorry ADB होतं. नंतर मला वाटतं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे फंड देणारी, तर that also काम. नाबार्डच्या लोकांनी तर सांगितलं आम्ही पायीवर निधी उपलब्ध करून द्यायला तयार आहोत नाबार्डच्या माध्यमातून. म्हणून ते कसं रिस्ट्रक्चर करायचं त्यासाठी एक कसं it was first initiative. त्या मला वाटतं आम्ही एक महिनाभरात लेटेस्ट वर्किंग ऑन that, काही पाहूया काय चांगलं होईल किंवा जे निधी पूर्ण होत त्यामुळे रखडलेले आहेत. असं आपण एक 25,000 कोटी आराखडा तयार केलेला आहे की जे प्रकल्प पूर्ण केल्यामुळे 2 वर्षात त्याचा इम्पॅक्ट येऊ शकेल. म्हणजे मग तो पाईपलाईनचा असेल, कालव्यांच्या नूतनीकरणाचा असेल, कारण बरेच कालवे आता 30-30, 40-40 वर्ष झाले, काही धरणाच्या दुरुस्ती असेल, आम्ही हे सगळं नाबार्डला देतो आता.